नमस्कार, महाराष्ट्रातील सर्व बांधकाम कामगारांना अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज आहे. आता गुड न्यूज अशी आहे की बघा, मंडळातील सर्व पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच म्हणजे अत्यावश्यक वस्तूंचा जो काही संच असेल, इसेन्शियल किट, तो पुरवण्यासंबंधी शासनाचा नुकताच GR आलेला आहे. पाहू शकता, उद्योग व कामगार विभागामार्फतचा हा GR आहे आणि 18 जूनचा हा GR आहे. तर या अंतर्गत नेमक्या कोणकोणत्या वस्तू पुरवल्या जाणार आहेत ते संपूर्ण डिटेल्स या व्हिडिओमध्ये आज आपण पाहू आणि यासाठी कोण पात्र आहे कोण नाही ते पण पाहू. तर सर्वात अगोदर या अंतर्गत कोणकोणत्या वस्तू मिळणार आहेत त्याची लिस्ट आपण इथे पाहू. तर आता इथे पाहू शकता तुम्ही, त्या वस्तूंची लिस्ट दिली आहे, कोणकोणत्या वस्तू यामध्ये मिळणार आहेत. तर सर्वात पहिले पत्र्याची पेटी दिली जाणार आहे, तुमचे कपडे वगैरे, कारण बांधकाम कामगारांना कसं पाऊस वगैरे जास्त झाला तर घरात पाणी जाऊ शकतो वगैरे, तर त्यासाठी त्यांचे कपडे सुरक्षित राहावे यासाठी पत्र्याची पेटी दिली जाणार आहे. त्यानंतर एक प्लॅस्टिकची चटई दिली जाणार आहे, धान्य साठवणूक कोठी दिली जाणार आहे 25 किलोची, परत एक धान्य साठवणूक कोठी 22 किलोची. म्हणजे धान्य साठवणं सर्वात महत्त्वाचं काय आहे, धान्य साठवणं. तर तुम्हाला 2 कोट्या दिल्या जाणार आहेत धान्य साठवण्यासाठी, एक 25 किलोची असणार आहे आणि एक 22 किलोची असणार आहे. त्यानंतर एक बेडशीट दिली जाणार आहे, चादर दिली जाणार आहे, ब्लँकेट दिले जाणार आहे आणि साखर ठेवण्यासाठी एक डबा दिला जाणार आहे ज्यामध्ये 1 किलोपर्यंत तुम्ही साखर ठेवू शकता. तसेच चहा पावडर ठेवण्यासाठी एक अर्धा किलोचा डबा दिला जाणार आहे आणि सर्वात शेवटी वॉटर प्युरिफायर जो की 18 लिटरचा असेल, 18 लिटरचा वॉटर प्युरिफायर हा दिला जाणार आहे. तर पाहू शकता, एवढ्या वस्तूंचा संच हा बांधकाम कामगारांना दिला जाणार आहे आणि त्यासाठी नेमके कोण कोण पात्र आहे तर इथं पाहू शकता, योजनेच्या अटी आणि शर्तीमध्ये दिलेले आहे की मंडळाकडील नोंदणीत सक्रिय जीवित बांधकाम, बघा जीवित बांधकाम कामगार पाहिजे, या योजनेचा लाभ घेण्यास पात्र असेल. जीवित बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेऊ शकतो. या पात्रधारक कामगारांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्रभारी कामगार उपायुक्त किंवा सहाय्यक कामगार आयुक्त किंवा सरकारी कामगार अधिकारी किंवा जिल्हा कामगार सुविधा केंद्र, बघा ह्या संपूर्ण हे जेवढे हे अधिकारी आहेत ह्या अधिकाऱ्याकडे तुम्ही अर्ज करू शकता. आणि अर्ज कुठे करायचा आहे तर जिल्हा कामगार सुविधा केंद्र, जेवढे काही जिल्ह्यामध्ये कामगार सुविधा केंद्र असतील त्या संपूर्ण कामगार सुविधा केंद्रामध्ये तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. यांच्याकडे भरून दिल्यानंतर त्यांना आवश्यक म्हणजे हा अर्ज तुम्ही जिल्हा कामगार सुविधा केंद्राकडे जाऊन ह्या अधिकाऱ्यांकडे जर तुम्ही अर्ज केला तर ते काय करणार, तुम्हाला इसेन्शियल वस्तूंचा किट संपूर्ण आपण जे वर पाहिलं ते संपूर्ण किट्स हे संपूर्ण किट्स हे तुम्हाला तिथे मिळेल. तर अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण माहिती बांधकाम कामगारांसाठी होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.